नमस्कार मित्र हो माझी शाळा माझी आठवण या सदरात आज मी आपली भेट घडव घडवणार आहे मुंबई दूरदर्शनच्या हसतमुख प्रसन्न अशा निवेदिका स्नेहा आघाडकर यांच्याशी नमस्कार मॅडम नमस्कार।, नमस्कार नमस्कार तर आज आपण अशा बहुगुणी आवाजात शुद्धता आणि स्पष्टपणा असलेल्या स्नेहा आघाडकर यांच्याशी संवाद साधूया नक्कीच ज्या शाळेमुळे घडले त्या शाळेबद्दल माझ्या मनात खूप आठवणी आहेत आणि कृतज्ञतासुद्धा पण भरतजी मला असं वाटतं की आपण इथे बसून बोलण्यापेक्षा गार्डन मध्ये गप्पा मारूया श्रावण मासी हर्ष मानसी कडे क्षणात येणार पडे मित्र नमस्कार प्रसिद्ध फोटोग्राफर श्री भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा या अधिकाधिक पाहिल्या जाणाऱ्या जा युट्यूब चॅनल वर आपण भेटत आहोत मी स्नेहा आघारकर दूरदर्शनची वृत्त निवेदिका सुसंवादिका आणि मुलाखतकार मी मुळची गिरगावची माझं नाव माहेरचं नाव सीमा रामचंद्र कानेटकर मी गिरगावात वाढले मी जेव्हा शाळेत होते त्यावेळेला गिरगाव सांस्कृतिकदृष्ट्या अतिशय संपन्न असं होतं पावला पावलावर नामवंत लेखक अभिनेते दिग्दर्शक वेगवेगळ्या क्षेत्रातली संगीत क्षेत्रातली मान्यवर मंडळ ही आम्हाला दिसत असत गिरगावात त्यावेळेला अनेक ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रमांची रेलचेल असे विविध व्याख्यानाला असत आई मुख्याध्यापिका असल्यामुळे अनेक चांगल्या कार्यक्रमांना ती आम्हाला आवर्जून घेऊन जात असे आणि तेव्हापासून चांगलं ऐकायची सवय लागली सहसा चांगली व्याख्यानं चांगले कार्यक्रम न चुकवणं हे आईमुळे शिकले मी ह्या सगळ्या गोष्टीत माझं घर मात्र खूप सांस्कृतिकदृष्ट्या चांगलं होतं घरचं okay. वातावरण कसं होतं तर आमचं एकत्र कुटुंब होतं okay. माझे आजोबा माझे आई वडील माझा भाऊ माझ्या सगळ्या आत्या मला सहा आत्या आहेत काका आहेत आणि आम्हा सगळ्यांचा परिवार जवळजवळ सगळे राहत असल्यामुळे छोट्या छोट्या कारणाने आम्ही एकत्र येत असू खूप मज्जा करत असू आत्ता मी तुमच्याशी बोलते आहे तेव्हा मला लहानपणीची आठवण येते तेव्हा पावभाजी हा प्रकार नुकताच सुरू झाला होता आणि माझ्या आत्या आम्हाला सगळ्यांना घेऊन सगळीकडे फिरवत असत हौशीने घेऊन जात असत माझ्या घरापासून गिरगाव चौपाटी नरिमन पॉईंट अगदी दहा पंधरा मिनटावर असल्यामुळे धो धो पावसात आम्हाला सर्वांना टॅक्सीमध्ये घालून त्या गिरगाव चौपाटीवर गेल्या होत्या आणि पहिली पावभाजी मी गिरगाव चौपाटीवर धो पावसात खाल्ली याची मला आठवण आहे या पावसाच्या निमित्ताने दुसरी एक आठवण म्हणजे नरिमन पॉईंटला आम्ही सगळेजण गेलो होतो लाटा उसळत होत्या आम्ही सगळेजण पावसात भिजलो होतो आणि या सगळ्यामध्ये आम्ही सर्वजण गरम गरम भाजलेली कणसं लिंबू आणि मसाला चोळलेली खात होतो हा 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 तो आनंद खूप वेगळाच होता माझ्या घरी सुद्धा खूप चांगलं वातावरण होतं माझे आजोबा अतिशय खिलाडू वृत्तीचे होते सदैव हसत असायचे आनंदात असायचे होड्या काढणं कट कटकटी करणं हे त्यांच्या स्वभावात नव्हतं त्यामुळे वातावरण आनंदी असे वडील खूप शांत स्वभावाने एकदम आनंदी आणि समाधानी होते आई मुख्याध्यापिका होती घरचं बाहेरचं सगळं जबाबदारी आई आनंदाने स्वीकारली होती आईने आणि ती आई, आई सतत माझी बिझी असायची शुद्ध वाणी भरपूर पाठांतर आणि चांगले उच्चार हे आजोबानी करून घेतले आमच्या घरी संध्याकाळ झाली की चाळीतली सगळी मुलं आपापल्या घरी जात असत न गेली मुलं तर त्यांना चाळीतल्या इतर बायका काकू आत्या मावशा सगळ्या घरी घालवत असत संध्याकाळ झाली घरी जायचं नाही का घरं आहेत की नाही असं विचारायच्या त्यामुळे प्रत्येकाला धाक होता आणि माझ्या मुलांना तुम्ही कोण बोलणार आहे असं विचारणार तेव्हा कोणी पालक नव्हते त्याच्यामुळे मुलं घरी जात असत चाळीत शारदोत्सव आणि नवरात्रोत्सव होत असल्यामुळे अर्ध्याही सुंदरपैकी चांगल्या पद्धतीने चालीत पाठ होत्या आणि घरात आई वडील चांगले असल्यामुळे आम्हाला ओरडणं घरातलं वातावरण बिघडवणं मार खाणं हे असं काही फारसं झाल्याचं आठवत नाही लहान असल्यापासून मला नाट्यात छटा करण्याची आवड होती आणि आई आणि वडील याला प्रोत्साहन देत असत वडील स्वतः नाटकातले वेगवेगळे उतारे आमच्या जेवणाच्या अलीकडे किंवा पलीकडे म्हणून दाखवत असत पेपरात आलेले चांगले चांगले लेख ले, त्यांच्या आवाजात ऐकणं म्हणजे पर्वणीच असे पेपरातल्या बातम्या आमच्यापर्यंत त्यामुळे पोचत असत आणि ह्या सगळ्या परिस्थितीत घरी येणारी माणसं नातेवाईक या सगळ्यांची रेलचेल असल्यामुळे एकूणच वातावरण स्वतःसाठी वेळ देणार असं नव्हतं ह्या सगळ्यात शाळेच्या गोष्टी सांगायच्या म्हणजे मी गिरगावातल्या सर नारायण चंदावरकर प्राथमिक शाळेत आणि त्यानंतर राममोहन शाळेत होते दोन्ही गिरगावातल्या ख्यातनाम शाळा म्हटलं तरी चालेल कारण अभिनेत्री सीमा देव जयश्री गडकर ह्या आमच्या शाळेतल्या परंतु आम्ही जेव्हा शाळेत गेलो तेव्हा शाळा उतारायलाच लागली बर चाले चाले वेग -वेग होती बरीचशी आटपतच आली होती म्हणा शाळेची इमारत जुनी झाली होती जीर्ण झाली होती आमच्या शाळेत बऱ्याच गोष्टी नव्हत्या त्यामुळे शाळेत काही वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटीज होतील याची काही सुतराम शक्यता नव्हती प्रयोगशाळा नव्हती हॉल नव्हता कल्चरल ॲक्टिव्हिटीज नव्हत्या कॅन्टीन नव्हतं असं बरंच काही शाळेतले शिक्षकही बरे थकले होते त्याच्यामुळे माझ्यासारख्या आ, इतर बऱ्याच गोष्टीत इंटरेस्ट असणाऱ्या मुलीला अभ्यासात काही गोडी लागू शकली नाही शाळेत दिलेला अभ्यास जेमतेम करणं पण घरी आल्यानंतर चाळीतली छोटी छोटी मुलं वेगवेगळे खेळ आजूबाजूच्या बायका काय करतायत त्यांच्याकडून वेगळ्या गोष्टी शिकणं आणि घरात आल्या ले ले गेलेल्यांच्यात रमून जाणं हा माझा आवडता उद्योग होता शाळेत आमच्या मला आठवताच्या शिक्षकांमध्ये बिरजे सर जे आम्हाला मराठी शिकवत असत त्यांची खूप छान आठवण आहे कधीही हसताना पाहिलं नाही मी त्यांना पण तरीही आवडते शिक्षक होते याचं कारण ते आमच्यासाठी घेत असलेली मेहनत शिक्षक एका वर्गातून दुसऱ्या वर्गात जात असताना जी काही मधली दोन पाच मिनिटं लागतात त्या मधल्या काळात प्रत्येक विद्यार्थ्याने शुद्धलेखनाच्या वहीत चार ओळी शुद्धलेखन लिहिलंच पाहिजे हा त्यांचा दंडक होता त्याचप्रमाणे वेगवेगळ्या धड्यांमधले विशेष उतारे ते खुणा करून देत असत आणि ते उतारे आणि कविता उत्तम रीतीने पाठ झाल्यात की नाही हेही ते पाहत असत मला माझ्या शाळेतली एक पाठ झालेल्या अनेक कवितांपैकी एक कविता आवडते युगा मागुनी चालली रे युगे करावी किती भास करा वंचना किती काळ कक्षेत धाऊ तुझा मी किती ना करू प्रीतीची याचना पृथ्वीचं प्रेमगीत ही कवी कुसुमाग्रजांची अत्यंत गाजलेली कविता सरांच्या हातात सतत एक छडी असे शुद्ध लेखन किंवा कविता पाठांतर यातलं काही जर न केल्यास ती छडी लागेल इतक्या सणसणीतपणे हातावरती त्याचा प्रसाद ते देत असत आणि नंतर जवळजवळ तासभर तो हात चुरचुरत असे त्याच्यावरचा लाल वळ जात नसे इथे त्यांनी कधीही मुलगी आणि मुलगा असा भेद केला नाही शिक्षा सर्वांना सारखीच पण त्यांच्यामुळे अनेक कवितांचं पाठण तर झालं ही गोष्ट खरी गोखलेबाई नेनेबाई स्वत अतिशय आखीव रेखीव सुरेख व्यक्तिमत्वाच्या मराठी अतिशय उत्कृष्टपणे बोलणाऱ्या गोखलेबाई आम्हाला कायम आठवतात नेनेबाईंबद्दल सांगायचं तर वर्गात आल्यानंतर त्या कायम आवळा सुपारी खायच्या आणि आम्ही लहान मुलं असताना आम्हाला तोंडाला पाणी सुटायचं कारण रोज आवळा सुपारी काही आम्हाला मिळायची नाही वाटायचं बाई एकट्या का खातात आम्हाला का नाही देत पण असं झालं नाही आणि आज दूरदर्शनवर वृत्त निवेदिका म्हणून काम करताना सतत जेव्हा अर्ध्या तासाचं बातमीपत्र आम्ही सादर करत असतो त्यावेळी घसा ओला राहण्यासाठी तोंडात लाळ सुटण्यासाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं याची जाणीव होते आणि मग कंठील असेल योगी कंठिका असेल अशी कुठची तरी छोटीशी गोळी आम्ही तोंडात सगळत असतो आणि त्यावेळेस नेनेबाईंची आठवण होते की आवळा सुपारीतल्या म्हणून खात असाव्यात रेगे सर बेटावतकर सर मो मोदकर सर अशा अनेक सर मंडळी आम्हाला आठवतात गोंधळेकर टीचर इतिहासाला होत्या छान आवाजात त्या धड्याचं वाचन करायच्या ते ऐकताना जाऊ काही तो इतिहासाचा प्रसंगच आमच्या डोळ्यासमोर उभा राहायचा शाळेचा अभ्याससुद्धा कधी कधी न करणारी मी मग पट्टी खायची त्यांनी दिलेली शिक्षा या हातावर भोगायला लागायची नशीब वर्गातून वर्गाबाहेर जा असं कोणी कधी सांगितलं नाही पण शाळेबद्दल एकूणच माझ्या मनात फार काही प्रेम नव्हतं कारण शाळा माझी बरीचशी काळोखी कुठल्याही कल्चरल ॲक्टिव्हिटीजना प्रोत्साहन न देणारी एन सी सी नसलेली किमुना शाळेच्या इमारतीला आम्हाला पटांगण नव्हतं आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे काही त्यामुळे ह्या शिक्षकांच्या जिव्हाळ्यावरच आम्ही शाळेत राहिलो शाळेच्या बाहेर चिंचा बोरं ओली बडीशोप ह्या गोष्टी मिळत असत आई आवर्जून मध्ये कधीतरी पाच पैसे दहा पैसे देत असे आणि त्यावेळेला या गोष्टीचं खूप महत्त्व होतं आमच्या आई वडिलांनी आम्हाला कधी काही मागावं अशी वेळ आणली नाही ज्या ज्या गोष्टी आम्हाला जरुरीच्या आहेत त्या सगळ्या गोष्टी आम्हाला आई वडिलांनी दिल्या नभोनाट्य नाट्य यास बालदरबार यासारखी अनेक नाटकं करत असताना आपला आवाज चांगला येतोय लोकांनी त्याबद्दल आपल्याशी चांगलं बोललेलं आहे हे कुठेतरी मनात जाणवत होतं माझ्या ग्रॅज्युएशन नंतर मुंबई दूरदर्शनवर निवेदिका म्हणून आवश्यकता होती त्याची जाहिरात आली माझ्या आई वडिलांचं मला सतत प्रोत्साहन होत कुठल्याही परीक्षेला जायचं असो कुठल्याही स्पर्धेला जायचं असो आई किंवा वडील खूप कौतुकाने माझ्यासोबत येत असत मला धीर द्यायला मला आत्मविश्वास द्यायला आणि त्याचा खूप चांगला परिणाम होत असे दूरदर्शनच्या पहिल्या टेस्टच्या वेळेला सुद्धा वडील माझ्याबरोबर होते आणि पाच हजार मुलांमध्ये जेव्हा सिलेक्शन झालं तेव्हा माझ्यापेक्षा त्यांनाच जास्ती आनंद झाला होता असंच पुढे दोन हजार साली जेव्हा मुंबई दूरदर्शनची वृत्त निवेदिका पाहिजेत म्हणून जाहिरात आली होती त्यावेळेला साडे पंधरा हजार परीक्षार्थींमध्ये जेव्हा आम्ही सिलेक्ट झालो रिटर्न टेस्टमध्ये डिस्टिंक्शन मिळालं तेव्हा सगळ्याचं श्रेय शुद्ध उच्चार करून घेणाऱ्या माझ्या शाळेतल्या शिक्षकांना आणि माझ्या आजोबांना आणि माझ्या आईवडिलांना जातो जातं बिरजे सर आणि गोखलेबाई यांनी आमच्याकडून खूप छान पद्धतीने पाठांतर करून घेतलं आणि उच्चारांवर लक्ष दिलं आज दूरदर्शनवर मी अनेक वर्ष काम करते आहे बातम्या देते आहे आणि त्यानिमित्ताने अनेक मान्यवरांशी आमचा संपर्क येतो त्यांच्या मुलाखती घेण्याचा योग येतो ही मी देवानी दिलेली खूप चांगली भेट समजते आई वडिलांचा आशीर्वाद समजते मला अजून एक आठवण आठवते माझ्या शाळेच्या समोर गिरगावातले त्यावेळेचे प्रसिद्ध कुलकर्णी भजी म्हणजे कुलकर्णी भजीवाले म्हणून फेमस होते तर त्या भजीवाल्या कुलकर्ण्यांकडून आमच्या रेगेसराने मुलांसाठी त्यावेळेला भजी आणि त्या थालीपीठ मागवलं होतं अनेकांना त्याबद्दल खूप कौतुक वाटलं होतं कारण कौत थालीपीठ आणि त्याच्यावर लोण्याचा गोळा ही अनेकांसाठी पर्वणी होती विद्यार्थ्यांवर निरपेक्ष प्रेम करणारे शिक्षक आम्हाला लाभले ला खरो ही खरोखरच भाग्याची गोष्ट माझी आई मुख्याध्यापिका होती पण घरात तिने माझ्यावर कधी अभ्यासाची सक्ती केली नाही त्यामुळे कदाचित मी अभ्यासात पार पुढे गेले नाही पण शालेय जीवनात बरं का आईचा मारही कधी खाल्ला नाही आणि शालेय जीवनात अभ्यासाची प्रगतीही झाली नाही पण विन्सन कॉलेजमध्ये जेव्हा मी गेले त्यावेळेला मला अभ्यासाची गोडी लागली मी संस्कृत विषय घेऊन पदवीधर झाले मला फर्स्ट क्लास मिळाला आणि खूप आवडीचं साहित्य वाचायला मिळालं संस्कृत घेतल्यामुळे गोडबोले सर आणि खेर सर आम्हाला संस्कृत शिकवायला होते आणि अतिशय सुरेख पद्धतीने म्हणजे त्यांचं लेक्चर आम्ही संपूर्ण वर्षात एकदाही बंद केल्याचं मला आठवत नाही सतत ऐकत राहावं अशी त्यांची शिकवण्याची पद्धत होती आणि त्यामुळे कॉलेजची गोडी लागली आणि शेवटच्या वर्षाला का होईना फर्स्ट क्लास पास झाले माझ्या विद्यार्थी मित्रांनो या निमित्ताने मी तुम्हाला एक गोष्ट नक्की सांगते की आमच्या वेळची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती आत्ता खूप बदलली आहे आपल्याला जे काही करायचं असेल ते ध्येय आपल्याला ठरवावं लागतं आणि त्यासाठी सुरुवातीपासून शाळा शालेय अभ्यासक्रम आणि आपल्या आवडीनिवडी या सगळ्यांकडे मनापासून लक्ष द्यायला लागतं कारण ही संधी गेली आत्ता आपण शाळेतल्या शिक्षकांच्या सांगण्याकडे दुर्लक्ष केलं तर मोठेपणे आपल्या हातून भरीव आणि निश्चित असं काही होईल असं नाही त्यामुळे आत्ता जरी शिक्षक रागावतायत असं वाटलं तरी आपणहून प्रयत्न करणं शिक्षकांच्या मागे लागणं आणि शिक्षकांचं ऐकणं हे खूप महत्त्वाचं आहे असं मला वाटतं मित्रांनो भरत मोळावडे यांच्या गावाकडच्या वाटा माझी शाळा माझी आठवण या यूट्यूब चॅनलवरच्या व्हिडिओला आपण जरूर बघा अनेक मान्यवर आपल्या लहानपणचे शाळेतले अनुभव आपल्यापाशी शेअर करणार आहेत यापुढेही अनेक मान्यवर या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्याला भेटणार आहेत तेव्हा पाहायला विसरू नका माझी शाळा माझी आठवण नमस्कार